सर्वांना zapuk zupuk असा नमस्कार मित्रांनो. आपला लाडका भाऊ suraj chavan याचा zapuk zupuk हा बहुचर्चित चित्रपट येत्या 25 एप्रिलला जवळच्या चित्रपटगृहात लागणार आहे. सूरजच्या एकूण एक समर्थकांनी हा चित्रपट जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघायचा आहे म्हणजे आहेच. जर हा चित्रपट आपण बघितला नाही तर गोलीगत कायद्याअंतर्गत बुक्कीत टेंगुळ हा आणला जाईल, हे लक्षात ठेवा. आपण तर सर्वांनी सूरजला दादा कोंडकेंची उपमा देऊन सूरजला दादा कोंडकेंच्या लेवलला नेऊन ठेवला. विशेषतः ते दोन इन्फ्लुएन्सर्स, गरिबांचा सलमान खान, 4 लाखांची मोटरसायकल घेऊन फिरणारा, आणि माझेच रिव्ह्यू लाल संघटने अध्यक्षेचा गरिबांचा हिमेश रेशमिया. या सर्वांना सूरजची प्रसिद्धी अपेक्षित आहे का? सूरजचं मोठं होणं हे अपेक्षित आहे का? तर असं काहीही दिसत नाहीये. या सर्वांचं असं म्हणणं आहे की आम्ही चित्रपट मोठा करण्यासाठी प्रयत्न करत आहोत, परंतु हे असे काहीही प्रयत्न दिसत नाहीये. तर हा चित्रपट यशस्वी होण्यासाठी काय करायला पाहिजे होतं आणि हे काय करतायत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सूरजचा 25 एप्रिलला zapuk zupuk हा चित्रपट येतोय. तुम्ही म्हणाल सूरजच्यावर जळता आहात वगैरे असं तसं, तर वैयक्तिक suraj chavan बद्दल कुणाला काहीही प्रॉब्लेम नाहीये, परंतु सूरजची असतील शिते तर जमतील भूते ही परिस्थिती आहे आणि या भूतांबद्दल लोकांना प्रॉब्लेम आहे. आता हे सर्व जे लोक म्हणतात की आम्ही zapuk zupuk चित्रपट हा यशस्वी होण्यासाठी खूप प्रयत्न करत आहोत, म्हणजे ज्यांनी चित्रपट बनवला, ज्यांनी चित्रपट काढला, हे सर्व जे आहेत ना, हे सगळेजण तेच म्हणत आहेत की आम्ही यशस्वी करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहोत. तर हा चित्रपट यशस्वी कधी होणार? साधी गोष्ट आहे की हा लोकांनी जास्तीत जास्त चित्रपट जर पाहिला तर हा चित्रपट यशस्वी होणार आहे. तर हा चित्रपट कुठं लागणार आहे, काय लागणार आहे, ह्याचे शो किती आहेत हे तुम्हाला माहित आहे का? फक्त 2 दिवसांवर चित्रपट येऊन प्रदर्शित होणार आहे, परंतु कुणाला याचा काहीही थांगपत्ता नाही आणि यासाठी हे सूरजच्या समर्थकांनी काहीही प्रयत्न केलेले नाहीत. हे जे म्हणतात ना की आम्हाला सूरजचा चित्रपट यशस्वी करायचा आहे, यशस्वी करण्यासाठी यांनी काय केलं? फक्त सूरज मोठा छोटा, सूरजची जात, सूरज ह्या जातीचा, सूरजचं एवढं दुःख, सूरजचं तेवढं दुःख, ह्याचंच नुसतं भांडवल केलं, स्वतः व्ह्यूज मिळवले. अरे परंतु चित्रपट यशस्वी कसा होणार, काय होणार हे मांडायला पाहिजे ना. आणि एक दुसरं नुसतं सूरजचं zapuk zupuk झुपुक झपाक, त्यानं जाऊन IPL मध्ये असं केलं आणि तसं केलं. अरे पण जी मेन गोष्ट आहे त्या गोष्टीवर फोकसच नाही. नंतर मग परत तुमचं रडगाणं चालू होणार. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की हा चित्रपट जेव्हा लागणार ना, पहिला शो झाला की दुसऱ्या शो पासून चालू होणार. मराठी चित्रपटांना स्क्रीन्सच मिळत नाहीत, असाच प्रॉब्लेम तसाच प्रॉब्लेम, मग ह्या नेत्याचे पायदर, मग त्या नेत्याचे पायदर, मग ह्या नेत्यानं मला प्रोत्साहन दिलं, मग असं झालं आणि तसं झालं, तो चित्रपट गेला बोंबलत.
काही पण हे होत नाही, हे लक्षात घ्या. ही मेन गोष्ट आहे, त्याच्यावर तुमचा फोकसच नाही आणि बाकीचं नुसतं दुःख, रडगाणं, zapuk zupuk झुपूक झपाक, तेच तेच. म्हणजे मी सुद्धा आता व्हिडिओ तेच तेच बोलायला, कारण दुसरा मुद्दाच नाही. हा जो मेन मुद्दा मांडायला पाहिजे, मी आज लिस्ट काढली, तुम्हाला खाली लिंक पण देईन. आज महाराष्ट्रामध्ये 1274 स्क्रीन्स आहेत. या 1274 स्क्रीन्समध्ये हा चित्रपट कुठं लागणार आहे, काय लागणार आहे हे सांगायला नको. सूरजच्या समर्थकांनी जवळपास 30 लाख त्याचे फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवर, यांनी शपथ घेतली आहे की हा चित्रपट आम्ही फर्स्ट डे फर्स्ट शो जाऊन बघणार आहोत. तर काय करतायत हे सिनेमाचे प्रोड्युसर, डायरेक्टर वगैरे आणि त्याचे महत्वाचे ते त्याच्याबरोबरची जी भूत आहेत ती? तुम्हाला जर अपेक्षित आहे ना सिनेमा यशस्वी व्हावा, तर या गोष्टी तुम्ही का केल्या नाहीत हे मेन मांडा ना. हे ह्या विषयावर बोला की तुम्ही काय प्रयत्न केलेत, आणि तुम्ही रडगाणं चालूच करणार आहात हे नक्की मला माहित आहे. आणि हा चित्रपट ज्यांनी बनवलाय ना त्यांची तर हिस्ट्रीच आहे ती. त्यांनी एक महिला प्रधान पिक्चर काढला, तो चित्रपट खूप हिट झाला, आणि दुसरा एक चित्रपट काढला, तो चित्रपट आपटला. मग त्यांच्या घरातल्यांनी आणि सगळ्यांनी चालू केलं की 2% लोकांनी हा चित्रपट बघितलाच नाही, त्यांचीच सगळी मक्तेदारी, त्यामुळे हा चित्रपट चाललाच नाही, असं तसं. मग जातीपातीचं राजकारण, मग गरिबी, श्रीमंती, ह्या घरातला त्या घरातला, हे सगळं चालू करता. मग लगेच मराठी संस्कृतीचा ऱ्हास झाला, हे झाला, ते बोलायचं. अरे कशाला काय, तुम्हाला चित्रपट यशस्वी करायचं ना तर 2 आठवडे आधीपासून तुम्ही सांगायला पाहिजे होतं की चित्रपट या या चित्रपटगृहात लागणार आहे या या वेळ, आणि इथं तुम्ही जायलाच पाहिजे. ते काहीही करत नाहीयेत. आता दुसऱ्या मुद्द्यावर येऊया. दुसऱ्या मुद्द्यावर तुम्ही म्हणता की Suraj Chavan is equal to Dada Kondke, struggle is same, struggle त्यांचा तसाच आहे, असाच आहे, तसाच आहे. तुम्हाला एक सांगतो, सूरज चव्हाणचा स्ट्रगल तुम्हाला जर खूप मोठा वाटत असेल तर तुमच्या आयुष्यात पण थोडं जरासं मागं बघा, थोडं जरासं मागं बघा, जास्त बघू नका. त्यात काय करा, घरी जावा, फोडणीचा जो डबा असतो ना त्यातलं तिखट टाका, मीठ टाका, मसाला टाका, तुम्हाला पण कळल च्यायला माझं सुद्धा दुःख सूरज चव्हाणपेक्षा मोठा आहे, माझं सुद्धा स्ट्रगल याच्यापेक्षा मोठा आहे, माझ्यावर तर ऑस्कर विनिंग चित्रपट होईल म्हणून मी काय दादा कोंडके काय आणखीन कोणापेक्षा मी त्या लेवलचा आहे हे तुम्हाला ऑटोमॅटिक वाटायला लागेल. तुम्ही दादा कोंडकेंबरोबर का कम्पेअर केलं की एक बोलण्यातलं त्यांच्या व्यंग होतं, त्यामुळं Suraj Chavan is equal to Dada Kondke. Dada Kondke काय माणूस होता याचा कधी विचार केलाय, याचा कधी अभ्यास केलाय? काही नाही, नुसतं Suraj Chavan is equal to Dada Kondke.
मी नुकतंच आता ही व्हिडिओ बनवायच्या आधी सर्च करत होतो की दादा कोंडकेंनी काय केलंय, कसं केलंय. तर चित्रपट बनवण्यासाठी ज्या ज्या व्यक्ती लागतात, जे जी स्किल्स लागतात, ती सर्व त्या व्यक्तीकडे होती दादा कोंडकेंकडे. सूरज चव्हाणकडेही आहेत का? नाही आहेत सूरज चव्हाणकडे आता. पण तुम्ही कशाला त्याला झाडावर चढवायला लागलाय, कशाला त्याला एवढं मोठं बनवायला लागलाय? नक्कीच बनवा, काहीच प्रॉब्लेम नाही. उद्या जर त्याला सर्व हे झेपलं नाही आणि त्याच्याकडनं काही चूक घडली किंवा त्याला हे सगळं प्रसिद्धी सांभाळता आली नाही, तर तुम्ही काय म्हणणार की ह्यानं काय बाबा केलंच नाही, हा असलाच आहे, हा तसलाच आहे, हे पण बोलणार तुम्ही. एक दादा कोंडकेंचं मी नुसतं ऐकलं, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखानं बोला बोला जय जय हनुमान, हे गाणं लिहिलंय. suraj chavan लिहू शकतो का? नक्कीच लिहू शकेल, परंतु त्याला वेळ द्या, त्याला तेवढी मदत करा, तेवढा त्याला तसे मित्र भेटू देत, तशी त्याला संगत लाभू दे, ह्या सर्व गोष्टी होऊ देत, हा त्याचा चित्रपट नक्कीच यशस्वी होऊ दे. परंतु आता हे कुठंतरी जे रडगाणं जे आहे ना नेहमीचं, ते थांबवा आणि जी रिॲलिटी आहे, जे फॅक्ट्स आहेत त्यावर बोलायला चालू करा, तरच suraj chavan मोठा होईल. नाहीतर तो तुम्हाला प्रिन्स वगैरे आठवतो ना, बोरवेलमध्ये वगैरे पडलेला, तो अचानक एक दिवस मोठा झाला, तो 4 वर्षाचा मुलगा 72 किलोमीटर का 70 किलोमीटर चाललेला, आज कुठं आहेत ते? जुनं राहू दे. कच्चा बदाम काय झालं, रानू मंडल काय झालं? टॅलेंट आहे, स्किल्स आहेत, पण प्रसिद्धी नाही झेपवत, ही लोक नंतर मागं पडतात. तर सूरजला स्टेप बाय स्टेप जाऊ दे, तो शिकू दे, तो मोठा होऊ दे, ही ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. तोपर्यंत धन्यवाद.